येरे येरे रे एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडी भोवती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते झाड बोरांनी भरून जाई रात्री खूप बोरे झाडाखाली पडत बोरे पाहून आजीला आनंद होई आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई तिला पैसे मिळत पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचूप बोरे खाऊन जायचा सकाळी आजी पाहायची झाडाखाली बोरे नसायची तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं कोण बोरं खाऊन जातं बोरांची राखण केलीच पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे बोरावर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्ह्याची करामत पाहिली ती मनात म्हणाली अरे कोल्होबा सुकावलंस काय गपचूप येऊन बोरं खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसं येतोस तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली झोपडीत गपचूप लपून बसली सुकावलेला कोल्होबा हळूच आला बोरे खाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढत काय झाले आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले कोल्होबाचे अंग शेकून निघाले कोल्होबाला खूप मार बसला तो भिवून पळून जाऊ लागला आजी खो खो हसत म्हणाली ये रे ये रे कोल्होबा बोरो पिकली कोल्होबा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी खोड मोडली तर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू फ्रेंड्स अँड बाय बाय